हॅलो, नमस्कार नमस्कार मित्रांनो. आज गुरुवार आहे, त्यामुळे स्वामींच्या नावाने लाईव्ह चालू केलेले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Thank you for like done. कोण आहे तिकडे? कमेंट्स करा जे कोणी आहे ते. नमस्कार नमस्कार, हाय, हॅलो, नमस्कार. हो हो, करा करा <laughs> करा. समोर आता नाही येणार हो, समोर संध्याकाळी. <coughs> जरा छोट्या बेबीला घेतलेला आहे मी, त्यामुळे समोर आता नाही येणार आहे. Hello Akanksha ma'am, thank you for like done. धन्यवाद धन्यवाद. रुपेश दादा, आता माझ्याकडे बेबी आहे छोटं आणि लाईव्हमध्ये बेबीला नाही दाखवलं जात, त्यामुळे व्हेरी सॉरी. संध्याकाळी नक्की मी फेस लाईव्हला येईन. उपवास <laughs> नाही हो, असं काही नाही आहे. Thank you for like done Ashok दादा, धन्यवाद. Thank you very much. Cute cat, most welcome. 4 like KIA, thank you very much चौथं लाईक केल्याबद्दल. Good afternoon Akanksha ma'am, good afternoon. Comments करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. ओके रुपेश दादा, संध्याकाळी नक्की या. संध्याकाळी माझं फेस लाईव्ह असणारच आहे. आता छोटी बेबी माझ्याकडे आहे आणि बेबीला घेऊन लाईव्हमध्ये नाही येऊ शकत, सो त्यामुळे मी फेस लाईव्ह नाही करत आहे. व्हेरी सॉरी रुपेश दादा. कमेंट्स करा, कमेंट्स करा फ्रेंड्स. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार. कमेंट्स करा.
मुलांबद्दल वगैरे विचारू नका हो, कारण आमच्या घरी मुलांबद्दल वगैरे कोणाबद्दल विचारलेलं नाही आवडत. व्हेरी सॉरी रुपेश दादा. तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओविषयी बोला की, व्हिडिओविषयी छान छान सजेशन द्या की. खाना हुआ क्या आपका? हमारा खाना हो गया. आपका हुआ क्या? कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमो भागवते. नाही नाही रुपेश दादा, सॉरी म्हणू नका हो, नो प्रॉब्लेम. पण मी आपलं सांगितलं कारण त्यांना. Okay, bye bye. Comments करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. हम धरती से है. <laughs> नवी मुंबईमधून आहे मी. क्यूट कॅट नवी मुंबईमधून आहे. Thank you for like done. सहावं लाईक मिळाल्याबद्दल धन्यवाद. 7 जण आहेत भाई वॉचिंगला. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पांचं धामधूम 10 दिवसांचं जे काही होतं ते खूप कमी झालेलं आहे, because बरेचसे बाप्पा गावाला परत गेलेले आहेत आणि 10 दिवसांचे बाप्पा तर उद्या जातील. त्यामुळे गणपती बाप्पांची खूप आठवण येते खरं तर. कमेंट्स करा, कमेंट्स करा फ्रेंड्स. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा. तो क्या हम एलियन है क्या? नाही हो, तुम्ही एलियन नाही आहात, पण मी जस्ट गंमत केली हो, धर्तीवर म्हणून गंमत केली तुमची. Hello wacky sir, most welcome. Comments करा. आमच्याकडे सध्या पाऊस भरपूर आहे वॅकी सर आणि नेटवर्क इश्यू आहे, त्यामुळे टाईम टू टाईम नाही येता येत. पाऊस भरपूर आहे आमच्याकडे, पूर्ण अंधेरा अंधेरा हो गया है पावसाचा. Hello hello Janaki ma'am, good afternoon. कशा आहात जानकी मॅम? कमेंट्स करा, कमेंट्स करा. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. ए खुदा, हिचकियों में कुछ तो फर्क डाला होता, अब कैसे पता करूँ कि कौन सी वाली. <laughs> छान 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 ठाकूर दादा, लय भारी, मस्त मस्त. इनविजिबल गर्ल सामने आ जाओ. नाही वॅकी सर, माझ्याकडे छोटू बेबू आहे, त्यामुळे नाही येऊ शकत मी. हॅलो संतोष सर. बेबूला लहान मुलांना लाईव्हमध्ये नाही दाखवायचं ना. आजकालच्या माणसापेक्षा एलियन परवडले. अरे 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 अरे, रुपेश दादांना खूप राग आलेला दिसतोय. क्या बोले, कोणाशी भाषा बोल रहे हो, समझ में नहीं आता. <laughs> अच्छा, okay okay. Thank you very much for like done Santosh sir. धन्यवाद धन्यवाद.
ताई, माझे ॲड करताल का ताई तुम्ही? कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. कसले ॲड जानकी मॅम? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भागवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बरं बाकी सर, जेवण झालं का? आज खरं तर बोलायला वेळच नाही मिळाला, because net पण नसतं आणि काहीच नसतं. जेवढं नेट होतं तेवढं तुम्हाला सकाळी सपोर्ट झालेला आहे. आणि आकांक्षा मॅमला तर मला वाटतं परीने सपोर्ट केलेला आहे, तिचं काय माहिती नाही आहे. प्रोडक्ट कंपनी आहे आमची त्याची. कसलं प्रोडक्ट? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. का घाई झाली वाटतं शिर्केंना? शिर्के, नेहमीच घाई करता हो तुम्ही. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अच्छा, नाही झालं का? ओके. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमो भागवते वासुदेवाय. आज आमच्याकडे उकडीचे मोदक आहेत. अरे वा वा वा, भारी भारी, लय मस्त, लय मस्त. मी आले असते हो, पण तुमचा देश कुणीकडे काय माहिती. <laughs> देश म्हणजे तुमचं गाव लय लांब आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आता गेलो तर परवा येईन म्हणजे उद्या कुठे चाललेला आहात तुम्ही? कल कहाँ पे जा रहे हो? कमेंट्स करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माय लाईफ स्टाईल प्रोडक्ट कंपनी आहे, स्किन अँड शेतीचं प्रोडक्ट बाय मला. शेतीचं प्रोडक्ट, ओके ओके ओके. जेवण झालं का? हो, जेवण झालं. आज आम्ही केळफुलाची भाजी केली होती. केळफुलाची भाजी, चपाती, डाळ भात आणि लोणचं पापड. ॲक्च्युली जानकी मॅम, ते कसं करायचं ॲक्च्युली मला येत नाही. मी ट्राय करेन. तुमच्या प्रोडक्टचं नाव वगैरे मला याच्यामध्ये सांगितलं तर मी बघेन. आणि प्रोडक्टचं जाहिरात करायचं म्हटल्यावरती ते सगळं तयारी लागते हो. आमच्याकडे तुम्हाला उकडून मोदक देतो. अच्छा, द्या की, मोदक मला खूप आवडतात. राधे राधे, राधे राधे. ओम प्रकाशजी नमस्कार, नमस्कार. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Thank you very much Akanksha ma'am. गाडी पाठवू का मग? नको नको गाडी आमच्या माणसांना नाही पुरणार, because आमची फॅमिली खूप मोठी आहे. सो पुरणार नाही वॅकी सर तुमची गाडी. Hello, hello, hi hi.
लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उकडून द्या की, उकडून मोदक ना आवडतील की. लवर्स लाईक केलं मी. Okay, thank you very much. Like केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. क्या कर रहे हो? बेबी को लेके बैठी हूँ. बेबी है छोटा, उसको खाना खिला रही हूँ. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि आमच्याकडे नेटवर्क आज सारखं सारखं जात आहे, सो <clears throat> comments करा. अच्छा, तुमचं पण चॅनल आहे का जानकी मॅम? ओके, ठीक आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट्स करा, त्याच्या थ्रू मी तुमच्या चॅनलला भेट देईन. कमेंट्स करा, कमेंट्स करा फ्रेंड्स. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नम शिवाय, श्री स्वामी समर्थ, ओम नमो भागवते वासुदेवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Y65. <laughs> आकांक्षा मॅम का खाना हो गया? हॅलो पूजा मॅम, जय महाराष्ट्र. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भागवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Good afternoon, good afternoon. Pooja ma'am, तुमची जान्हवी गेली का कॉलेजला? आज आमच्याकडे भरपूर पाऊस आहे खरं तर. Thank you for like done. <clears throat> जानूचं पण एक लाईक मिळू द्या. कमेंट्स करा फ्रेंड, कमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो ना मॅडम, गेली का जानू? अच्छा, तुमच्याकडे पाऊस नाही आहे का? <clears throat> काडतूस जानू फोन घेऊन गेली का? Okay, no problem. चालेल चालेल. 14वं लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. ओके आहे की. आणि आज पाऊस भरपूर आहे आणि त्याच्यामुळे नेटसुद्धा काही मिळत नाही आणि सगळ्याच प्रॉब्लेम आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भागवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लीलू भाई <laughs> बोला, कारतूस भाई क्या बोल रहे हो? माझे व्हिडिओ दिसत नाही का? बरं दिसत नाही आहेत? तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहेत का? तर दिसेल ना. चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे व्हिडिओ दिसतील. नमस्कार कारतूस भाई, नमस्कार. Thank you for like done. हे काय आर्य, असं काय?
कमेंट्स करा, कमेंट्स करा. कमेंट्स करा, कमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लावलाय का?
हां, दे इकडे तो. तुला लावायचा आहे?
हम्म.
ठीक आहे, लाव. ओके. कमेंट्स करा फ्रेंड्स, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for 16 like. Shri Swami Samarth. Shri Arya. Okay okay बाकी सर, ओके, नो प्रॉब्लेम. तुम्ही तिला सांगितलं का? मॅमला तुम्ही सांगितलं का? तिला जर द्यायचं असेल तर द्या, नाहीतर नको. क्या बोलने का कमेंट्स में? क्या बोलने का? बोलो कुछ तो. भाजी काय बनवली? संतोष सर, आज आम्ही केळफुलाची भाजी बनवली आणि शेंगांची जी पानं असतात ना, शेंगांच्या, काय म्हणतात त्याला, चवळी शेंगांच्या पानांची भाजी केली आम्ही. सुपर से ऊपर, सुपर से ऊपर. <clears throat> छान छान. तुम्ही काय जेवलात सर? कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारतूस भाई, बोला की छान छान. तुमच्याकडे तर छान छान मोठे मोठे काय म्हणतात कविता आहेत, त्यानंतर छान छान शायरा आहेत, त्याविषयी बोला ना. ओके ओके बाकी सर, चालेल चालेल. <clears throat> उपवास? अच्छा, उपवास आहे का गुरुवार? चवळी क्या होता है? शिर्के सर, तुम्हाला माहिती आहे का? चवळीच्या लांब शेंगा असतात, माहिती आहे का? चवळीच्या लांब शेंगा, त्याची पानं, चवळीच्या ज्या लांब शेंगा ग्रीन कलरच्या असतात ना, त्याची पानं, त्याची भाजी पण केलेली आहे आम्ही. <coughs> आई ग. उपवास आहे. मग उपवासाला काय खाल्लं संतोष सर? जेवली का? भाजी होती हो. <laughs> ताईने काय लिहिलंय? ताईचे कमेंट काय असे? माझ्याकडे नंबर नव्हता.
ओके ओके बाकी सर, ओके, चालेल चालेल. Hello Raju sir, thank you for like done. Radhe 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 Radhe. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. पात्रीची भाजी खात जा. कसल्या कसल्या भाज्या आहेत काय माहिती. तेलात वालाच्या खऱ्या शेंगा बोलतात. बरं बरं. खिचडी खाल्ली. संतोष सरांचं खिचडी फेवरेट आहे. <laughs> उपवास स्पेशल, उपवास स्पेशल खिचडी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वाल नाही रेखाताई, वाल वेगळा असतो. हा, प्रत्येकामध्ये शिर्के ॲक्च्युली कसे माहिती आहे, प्रत्येकामध्ये भाज्यांना वेगवेगळी नावं असतात ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. बरं शिर्के, छान छान कवितेंच्या ओळी लिहा की. खूप दिवस तुमच्या कवितेंच्या ओळी नाही लिहिल्या तो. राधाकृष्णा सोडून हो. राधाकृष्णाचं ते रोजचं मला सुद्धा पाठ झालं ॲक्च्युली. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. संतोष सर जेवलात का? संतोष सर, ताई तुम्हाला विचारते, जेवलात काय? चवळी वेगळी, फराशी वेगळी, वाल वेगळा, वाटाणा वेगळा. हो हो, <laughs> सगळ्या गोष्टी वेगळ्याच आहेत, बरोबर आहे. हो हो, घेवडा वेगळा. हो, बरोबर आहे. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमो भागवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. मूग शेंग वेगळी, उडीद शेंग वेगळी. अच्छा अच्छा. शिर्के भाईंना लय भारी माहिती आहे हो. <laughs> व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मस्त शिर्के. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नमो भागवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तूर वेगळी. हो हो, तूर. तुमच्याकडे शिर्के सर वाल बोलतात ते आमच्याकडे वळणे आणि डाळिंबी बोलतात. अच्छा.
कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बरं वॅकी सर, मी व्हिडिओ टाकला, आमचे बाप्पा गावाला गेले, तो व्हिडिओ मी टाकला, तुम्ही बघितलात का? ॲक्च्युली मी तो व्हिडिओ काल टाकला होता, पण त्याच्यामध्ये म्युझिक टाकल्यामुळे मला काल कॉपीराईट दिलं, त्यामुळे मी तो डिलीट केला आणि आज परत फक्त आवाज टाकला. वाल शेंग पापडीसारखी असते. बरं शिर्के, मी आमचे बाप्पा गावी गेले ना, म्हणजे दादाकडे गेली होती तेव्हा आमचे बाप्पा गावी गेले, त्या वेळचा मी व्हिडिओ टाकलेला आहे लॉंग, तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. संतोष सर, ताई, वॅकी सर, आकांक्षा मॅम, सगळ्यांनी माझा व्हिडिओ नक्की बघा लॉंग, गणपती बाप्पा गावी गेले त्यावेळचा. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. काय आणलंस खायला?
मलाच दे.
का मिळालं का दर्शन?
भूक लागली.
मिळालं लालबागच्या राजाचं? कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता ही नॉर्मल जणांचं दर्शन केलं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कुठे जवळच गेला होता वाटतं. छान. कमेंट का करता येत नाही हो?
हे बघ.
वाव, नेक्स्ट टाइम मी पण येणार आहे हा.
हम्म.
छान छान. कमेंट का करता येत नाही शिर्के? काय प्रॉब्लेम आहे? सुपर से ऊपर, सुपर से ऊपर. तुमच्या मेन आयडीने येऊन कमेंट करा ना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कमेंट केल्या तर त्याला उपयोग, तुम्ही कमेंट नाही केल्या तर काय फायदा हो? बरं ठीक आहे, ॲटलिस्ट लाईक तरी करा की. कमेंट नाही येत तर सोडून द्या, लाईक करा. चला.
कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. बिझी आहात तुम्ही? कधी बिझी नसता हो शिर्के? फक्त एक दिवस तुम्ही फुल लाईव्ह होतात, माझ्या फुल लाईव्हला होतात एकच दिवस, तो दिवस मला आठवते. त्याच्यानंतर तुम्ही माझ्या लाईव्हला 2-2 मिनटं येता, निघून जाता. रिअल सिच्युएशन ही आहे. फक्त एक दिवस तुम्ही फुल लाईव्हला मला साथ दिलेली होती. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा नवीन असाल तर. अरे पिल्लू, लागेल हाताला लागेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बरं, असं सुद्धा असतं का सेटिंगमध्ये? मला माहिती नव्हतं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, ठीक आहे. फक्त लाईक करत जा आणि बघत जा व्हिडिओज. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला. किती झूठी है बाबा, रोज हूँ लाईव्ह में. हाँ, रोज है लाईव्ह में. अच्छा, त्या दिवशी पूर्ण तुमच्या मेन आयडीने तुम्ही मला सपोर्ट केला होता असं मी बोलते हो. <laughs> झूठी काय झूठी. <laughs> हॅलो सोपान दादा, कसे आहात? लाईव्हला लाईव्हला लाईक करा.
पाप घेत तू गप ना, तू एकटेच घेते म्हणजे एकटीच घेणार का तू?
ए हा बघ काय करतो बाबू, मारी ना. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? ए बघ, उगाच हसतोय.
ना.
काय पाहिजे? गणपती बाप्पा मोरया. बाबू, गणपती बाप्पा मोरया बोल. मंगलमूर्ती. झोप आली, अरे झोप आली बाबूला. Thank you very much Akanksha ma'am, thank you Wacky sir, thank you Shirke, thank you all of you. <clears throat> Thank you very much Akanksha ma'am, thank you very much Wacky sir, thank you, thanks a lot, thank you all of you. Thank you Shirke. Shirke थांबू नका, कमेंट्स करा शिर्के. 7 जण आहेत भाई वॉचिंगला. कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करणाऱ्यांनो धन्यवाद. काय पाहिजे काय बाबू? एकच घे, किती घेशील? हे घे, हे घे, घे घे घे, बस. कमेंट्स करा, कमेंट्स करा. आलं जी विटॅमिन कॅप्सूल आलं, G vitamin. Most welcome G vitamin capsule. Thank you very much 23वां like केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Pooja ma'am thank you very much. Pooja ma'am जेवण काय केलं आज? 10 जण आहेत बाई वॉचिंगला. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.